ह भ प शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham ऑफिशियल.
जिजाऊची पुण्याई कशी आली या फळाला.
हो
तो बापाचा बाप महाशिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप राजा शुभ जन्मला, बापाचा बाप जन्मला.
आली या फळाला, जिजाऊची पुण्याई कशी आली या फळाला.
वा वा हो.
तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला,
तो बापाचा बाप राजा शुभ जन्मला, बापाचा बाप जन्मला.
तो बापाचा बाप शिवबा जन्मला. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
तो बापाचा बाप शिवबा जन्मला.
बाप शुभ जन्मला.
अरे ज्या वेळेला जिजाऊ मासाहेबाच्या अंतःकरणामध्ये धग होती, अंतःकरणात आग होती, जिजाऊ आईसाहेबांनी माझ्या महादेवाला शिवाई भवानी मातेला साकडं घातलं आणि माझ्या छत्रपती शिवरायांचा जन्म शिवनेरीवर झाला. सज्जन, ज्या वेळेला माझ्या शिवरायांचा जन्म झाला, शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याला एक गाव आहे. त्या गावातलं त्या गावामधला एक माणूस त्या शिवनेरीच्या आरमारावर सैनिक म्हणून काम करत होता. ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्यावेळेला त्या सैनिकाचा एक छोटा मुलगा, पाच वर्षाचं लेकरू, बापाला म्हणतोय, बाबा बाबा आज माझ्या अंगावर तुम्ही धोती घाला, मला तुम्ही सलवार घाला, माझ्या डोक्याला तुम्ही पगडी बांधा, बाबा बाबा मला तुमच्या बरोबर येऊ द्या, आज मला आज शिवनेरीवर यायचंय तुमच्या बरोबर. बाबा आजपर्यंत कधी हट्ट केला नाही ना बाबा मी तुमचा, आज मात्र मला तुमच्या बरोबर येऊ द्या. तो पाच वर्षाचा मुलगा आपल्या बापाच्या बोटाला धरून शिवनेरी किल्ल्यावर पोहोचला. शिवनेरी किल्ल्यावर पोहोचला आणि बापाच्या आता बोटाला धरलं त्यानं आणि बापाला म्हणला, बाबा चला. त्या किल्ल्यावर भली मोठी एक तोफ होती, त्या तोफेच्या जवळ सज्जन हो त्या पोरानं बापाला नेलं आणि बापाला ते पोरगा म्हणताय, बाबा बाबा उचला, बाबा उचला, तुम्हाला जेवढा उचलतोय तेवढा मोठा गोळा, दारूचा गोळा उचला आणि या तोफेच्या तोंडामध्ये टाका. बारीक.
पोरानं बापाला तो तोफेचा गोळा उचलायला सांगितला. बापानं तोफेचा गोळा उचलला आणि त्या तोफेमध्ये नेऊन टाकला. ते पोरग गेलं सज्जन हो, हातामध्ये मशाल घेतली, पेटलेली पेटलेली मशाल हातामध्ये घेऊन ते पोरग तिथं गेलं आणि त्या तोफेच्या कानामध्ये ते पोरग बोलायला लागलं. ते पाच वर्षाचं निरागस लेकरू, धोती घातलेली, सलवार घातलेला, डोक्याला पगडी बांधलेली, पाच वर्षाचं लेकरू त्या तोफेच्या कानाजवळ गेलं आणि त्या तोफेला म्हणू लागलं, हे माते, आज तुझा एवढा आवाज होऊ दे, असा एवढा आवाज होऊ दे, आज एवढी वाज, आज एवढी वाज, अरे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या ज्या ज्या लोकांनी गोमातेला त्रास दिलाय, ज्या ज्या लोकांनी लेकीबाळींना छळण्याचा प्रयत्न केलाय, त्या त्या दुर्जनांना, त्या दुश्मनांच्या कानापर्यंत जाऊन कळू दे की तुमचा बाप या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलाय म्हणून कळू दे.
तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, हो राजा शिवबा जन्मला.
राजा शिवबा जन्मला, राजा
जय जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय हर
हर हर
महादेव.
देशासाठी प्राणाचं बलिदान देतात त्यांना शूर म्हणावं. धर्मासाठी आपल्या प्राणाचं बलिदान देणारी माणसं या जगामध्ये शूर असतात. भगवान म्हणतात, स्वधर्मे निधनम श्रेयः परधर्मो भयावह. आज या महाराष्ट्राच्या मातीला सज्जना हो, माझ्या हिंदू धर्माची ओळख करून देणारे आपल्या या महाराष्ट्राचं लाडकं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. माझ्या छत्रपती शिवरायाच्या जयंतीच्या उत्सवाच्या निमित्ताने हा उत्सव, हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आ वासून बसलेल्या सत्ता होत्या माझ्या महाराष्ट्रामध्ये सज्जना हो, ज्या सगळ्या सत्ता माझ्या हिंदू धर्माला नष्ट करण्याचा प्रयत्न करत होत्या. पण एक लक्षात घ्या, या हिंदू सनातन धर्माची जडे या मुळं इतके खोल रुजलेली आहेत सज्जना हो, त्याला कुणीच समूळ उच्चाटन करू शकत नाही. इंग्रज अधिकाऱ्यांनी आपल्या भारत देशामध्ये प्रयागराज तीर्थक्षेत्रावर अक्षय वड आहे सज्जन हो, त्या अक्षय वडाच्या मुळामध्ये तेजाब टाकून त्या वडाला नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता, आपली प्राचीन संस्कृती नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता, पण कुणीच त्याला नष्ट करू शकलं नाही. आजही प्रयागराजमध्ये तो अक्षय वड आनंदाने डोलतोय सज्जन हो. अनेक लोकांनी कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला, अनेक मंदिरं दाबून त्याच्यावर आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या सनातन धर्माला कुणी आजपर्यंत मिटवू शकला नाही सज्जन हो, ध्यानात घ्या.
त्याचं कारण आहे माझ्या या महाराष्ट्राच्या मातीमध्ये माझ्या छत्रपती शिवरायासारखे भगवंताने अवतार घेतलेले वीर जन्माला आले, शूर जन्माला आले. आजही त्या शिवरा शिवाजी महाराजांची आठवण येते माझ्या शिवरायांची. या मावळातून मावळून तू कधीच गेला र. छत्रपती शिवाजी महाराज जर या महाराष्ट्रामध्ये जन्माला आले नसते ना मायबाप, तर आज हा हिंदू धर्म कदाचित आपल्याला जिवंत दिसला नसता. अरे ज्या गायीला आपण पूजतो, ज्या गायीला गो माता म्हणून आपण जिची पूजा करतो, ज्या गंगेचं आपण दर्शन घेतो, त्या गंगेचं पाणी दूषित केलं होतं. गायांची कत्तल, लाखो गायांची कत्तल करून त्या गायांचं रक्त पाण्यामध्ये, त्या गंगेच्या पाण्यामध्ये सोडल्या जायचं. गंगा बाटून टाकली, गाय बाटली होती, लेकी बाळीच्या अब्रूची लक्तर वेशीवर टांगण्याचा प्रयत्न केला जात होता. माझ्या जिजाऊ आई साहेबाच्या अंतकरणामध्ये भयंकर वेदना निर्माण होत होत्या. छत्रपती हो शिवरायांच्या जन्मासाठी साकडं घालावं माझ्या जिजाऊ आई साहेबांनी. देवा हे परमेश्वरा, अरे एखादा तरी वीर, एखादा तरी शूर पुत्र माझ्या पोटी दे, जेणेकरून या धर्माचं जागरण करण्यासाठी, या धर्माला जिवंत ठेवण्यासाठी तू कामाला लागेल. भगवान भोलेनाथाकडे प्रार्थना करावी सज्जना हो. आणि ती प्रार्थना इसवी सन सोळाशे तीस एकोणीस फेब्रुवारीच्या दिवशी माझ्या महादेवानं ऐकली आणि स्वतः अवतार धारण करून भगवान महादेवाने माझ्या छत्रपती शिवरायांचा अवतार धारण केला आणि पार्वती मातेने भवानी तलवारीचा अवतार धारण केला. सज्जन.